नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सर्वच महिला हातामध्ये बांगड्या परिधान करतात. पूर्वीच्या काळापासून चालत आलेली बांगड्या घालण्याची प्रथा अजूनही चालू आहे. साडी नेसल्यानंतर किंवा ड्रेस परिधान केल्यानंतर सुंदर सुंदर सोन्याच्या किंवा रंगीत बांगड्या परिधान केल्या जातात. बाजारात अनेक वेगवेगळ्या डिझाईनचे तोडे उपलब्ध आहेत. त्यामुळे आज मी तुम्हाला लग्न समारंभात परिधान करण्यासाठी काही सुंदर राजेशाही तोड्यांचे डिझाईन्स दाखवणार आहे. नऊवारी किंवा सहावारी साडीवर पारंपरिक दागिने महिला घालतात. हातामध्ये नेहमीसारख्या बांगड्या घालण्यापेक्षा तुम्ही राजेशाही तोडे घालू शकता. आजूबाजूला हिरव्या बांगड्या घालून तुम्ही तोडे घातल्यावर तुमचा हात आणखीनच सुंदर आणि आकर्षक दिसेल. पूर्वीच्या काळी स्त्रियांच्या शृंगारात तोड्यांना विशेष महत्त्व होते. सण उत्सवाच्या दिवसामध्ये महिला हातामध्ये राजेशाही तोडे परिधान करत होत्या. ह्या तोड्यांमध्ये गुलाब तोडे, जाळीदार तोडे, पट्टेदार तोडे, रत्नजडित तोडे, मोत्यांचे तोडे असे अनेक प्रकारचे तोडे मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. या तोड्यावर कमळ किंवा फुलांचे डिझाईन्स केली जाते. असे गहूच्या आकारानुसार तयार करण्यात आलेले गहू तोडे हातामध्ये घातल्यावर हात अतिशय सुंदर आणि उठावदार दिसतात. लग्न समारंभात खास करून सोनेरी तोडे परिधान केले जातात. महाराष्ट्रात नववधूला खास तोडे घालण्याची प्रथा आहे. हिरव्या रंगाच्या किंवा साडीला मॅचिंग रंगाच्या बांगड्या तुम्ही ह्या बांगड्यांच्या आजूबाजूला घालू शकता. खास करून हिरव्या रंगाच्या बांगड्यासोबत असे मोत्याचे किंवा सोनेरी तोडे अधिक सुंदर आणि भरजरी लुक देतात. ह्या तोड्यांमध्ये पूर्वीपासूनच शिंदेशाही तोडे, कोल्हापुरी तोडे, पेशवाई तोडे हे तोडे खूपच लोकप्रिय आहेत. आजही महाराष्ट्रीयन लग्नामध्ये नववधूच्या हातामध्ये तोडे घातल्याशिवाय तिचा साज शृंगार पूर्णच होत नाही. खास प्रसंगी विशेष करून लग्न समारंभामध्ये घालण्यासाठी तुम्ही असे 1 ग्रॅम सोन्याचे तोडे देखील घेऊ शकता. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर अशा तोड्यांच्या डिझाईन्स दाखवलेल्या आहेत. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल तोड्यांचे डिझाईन्स आवडली असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.